माननीय अध्यक्ष महोदय, नागपूर महानगर आहे, पुणे महानगर आहे, ठाणे महानगर आहे, नवी मुंबई आहे, इथे युडीसीआर लागलाय, बिल्डिंग नियमावली लागली आहे, पण पार्किंगचा नियम पुण्याकरता वेगळा, पार्किंगचा नियम नागपूरकरता वेगळा, रेतीचा नियम नागपूरकरता वेगळा, मेट्रोच्या टीओडी मधले जे शुल्क भरायचे आहेत त्याच्या किमती पुण्याच्या वेगळ्या, नागपूरच्या वेगळ्या, याच्यामुळे नागपूरवर अन्याय होतो आहे. त्यामुळे याही बाबतीत हा अन्याय तात्काळ या सरकारने दूर करावा अशी माझी विनंती आहे. एक शेवटचा विषय, एन I T नावाची एक संस्था नागपुरात आहे. एका शहरात दोन विकास संस्था असल्यामुळे नागपूरच्या विकासाला खीळ बसते. त्यामुळे आपल्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्र्यांना आणि माननीय अर्बन डेव्हलपमेंट मिनिस्टर माननीय एकनाथ शिंदे साहेबांना माझी विनंती आहे की एका शहरात एक महानगरपालिकेला पूर्ण पूर्ण अधिकार द्यावे, पूर्ण अधिकार द्यावे, पूर्ण अधिकार द्यावे आणि पूर्ण अधिकार
सन्माननीय सदस्य विठ्ठलराव लंघे पाटील, सदस्य मंत्री महोदय बोलताय.
बोला बोला.
डी ए मध्ये मर्ज करून शहराच्या बाहेरचा विकास हा एन एम आर डी एनी करावा आणि शहराच्या आतला विकास हा एन एम सीनी करावा, नागपूर महानगरपालिकेने करावा, अशी मी आग्रहाची विनंती आपल्या माध्यमातून या सरकारला करतोय. आपण मला संधी दिली, राज्यपालांच्या अभिभाषणाचं समर्थन आणि त्यांचं अभिनंदन करतो. फार फार धन्यवाद.